नमस्कार, मी प्रमोद सोनकुवर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व संत्रा उत्पादक उत्पादकांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आज मी दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आजच्या दिवशी शेघाटमध्ये, वरुड तालुक्यामध्ये शेंदूरजना घाट या गावामध्ये आहे. आणि या प्लॉटमध्ये आपण संत्र्याच्या प्लॉटमध्ये गेल्या मागच्या वर्षीपासून आपण मागच्या सीझनपासून इथं स्टार्टअप केलेलं आहे प्लॉटमध्ये. आणि ह्या वर्षी पण स्टोरेजपासून आपण इथं औषधं दिले होते आणि खूप चांगल्या पद्धतीनं प्लॉटचा रिझल्ट आलेला आहे. म्हणजे सर्वत्र संत्र्याची फ्ल फ्लॉरिंग चांगली झालेली आहे. आणि हे माझ्या तोंडून न ऐकता या प्लॉटचे ओनर, शेतीचे मालक, जे प्लॉटचे शेतीचे मालक आहेत, ते पण आज आपल्या व्हिजिट देण्यासाठी आलो होतो. ते पण आजच्या या दिवशी उपलब्ध आहेत. आपण त्यांचा परिचय घेऊया आणि जाणून घेऊया त्यांना आपल्या औषधांचा कसा रिझल्ट आला. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सरांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव आहे सुनील बळीरामजी सरोदे, मुक्काम शेंदुरजना घाट, जिल्हा अमरावती.
धन्यवाद सर. तुम्ही आज आपलं जे काही औषधं वापरलेत तुम्ही, म्हणजे कधीपासून वापरताय तुम्ही आपलं ट्रीटमेंट
आता पहिले ऑगस्टमध्ये घेतलं होतं, तर तेव्हा तुम्ही सरांनी सांगितलं होतं मला की लेट झाले म्हणे तुम्ही, तर पण झाड वाचलं आहे संत्रा, त्यातला अर्धा संत्रा जागेवर आला.
मागच्या वेळेस? हां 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 बरोबर.
पण त्यानंतर आपण यंदाची जी ट्रीटमेंट आहे आंबियाची, ती ही सुरुवातीपासूनच यांच्या निगराणीखाली आम्ही ही घेतली.
आंबेबाग,
तर त्यांनी सांगितल्या त्याप्रमाणे सगळं त्याचं जैविक औषधाचा पूर्ण वापर करून तर त्याचे रिझल्ट एकदम खास आहे.
बरोबर.
म्हणजे झाडातही दुरुस्ती झाली आणि संत्र्याची जी फूट आहे ते फूटमध्ये एकही झाड खाली नाही आपल्या इथं. नाही तर यावर्षीला पंच्याण्णव टक्के लोक म्हणजे नवतीचे प्रमाण जास्त आहे, संत्रा फुटच नाही.
म्हणजे सर्व बाकीच्या गावामध्ये जर पाहिलं तर फूट कमी आहे लोकांची, फ्लॉरिंग कमी आहे आणि आपल्या प्लॉटमध्ये सगळे झाडं निघालेत, फ्लॉरिंग पण दिसून राहिली, फ्लॉरिंग पण चांगली आहे, पत्ती फ्रेश आहे, नवती चांगली काढली.
हा, एक नंबरमध्ये रिझल्ट आहे, कमी आहे, जनरलमध्ये कमी आहे. सगळे झाडं निघाले खाली म्हणून आम्हाला दिसतच नाही. हा हा, पत्ती फ्रेश आहे, नवती फ्रेश आहे,
म्हणजे एकंदरीत आपण जे काही औषधं तुम्हाला प्रोव्हाइड केले आपल्या कंपनीचे, त्याचे सगळे चांगले रिझल्ट आले तुम्हाला, तुम्ही समाधानी आहे सगळं.
चांगले रिझल्ट चांगले, समाधानी, एकदम शंभर टक्के समाधानी.
बरं, आम आमच्या ट्रीटमेंटच्या माध्यमातून औषधं पण चांगले परवडण्यासारखे आहेत का बाबा?
हा हा हो, नाही दुकानपेक्षा काही महाग नाही पडून राहिलं ना.
लय महाग आहेत,
आम्ही दुकानातून माल आणत होतो तर त्याच्यापेक्षा काही आम्हाला महाग नाही.
स्वस्त आहे? बरोबर.
आम्हाला ते वापरल्यापेक्षा तर आम्हाला याचा रिझल्ट, त्याचा दुकानमधून आणलेला रिझल्ट नाही मिळाला, नुकसान झालं.
अच्छा, बरोबर. आपलं स्वस्त बी आहे आणि रिझल्ट पण आहे, रिझल्ट पण आहे.
स्वस्तही आहे, रिझल्ट आहे. आपल्याला रिझल्ट महाग असू असलो, थोडंफार महागही झालं तर रिझल्ट असला म्हणजे नुकसान नको.
बरोबर बरोबर. आणि तुम्हाला मार्गदर्शन कसं मिळतं आमच्या प्लॉटची व्हिजिट वगैरे?
मार्गदर्शन म्हणजे आता तुम्ही पंधरा दिवसात वीस दिवसाचा राऊंड येऊन राहिला आणि आम्हाला वरच्यावर तर माहिती मिळून राहिली, तर आम्हाला आता त्या धोकाच नाही आहे त्या गोष्टीचा.
हां, म्हणजे तुमच्या आमच्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला सगळं व्यवस्थित चालू आहे.
आम्ही खुश आहे बा सध्या. हो हो, तुमच्या तुम्ही सांगाल त्या पद्धतीनं.
पाण्याचं नियोजन पण आमच्याकडून समजते तुम्हाला? बरोबर.
तर एकंदरीत आम्ही आमचं सगळं ट्रीटमेंट वापरून तुम्ही समाधानी आहे, सॅटिस्फॅक्शन आहे.
समाधानी आहे चांगल्या पद्धतीने. हा,
बरं, आता इतर लोकांना काय संदेश देणार तुम्ही? लोकांनी आमचं ट्रीटमेंट वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
जो संदेश आता हा आता आपण दे- तुम्हाला सांगितला, हा संदेश लोकांना देऊ.
तुम्ही वेळ दिल्याबद्दल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
लोकांना.
Thank you.
धन्यवाद. काय फुलं फुलं दिसते.
अजून ते ओपन झाल्यावर लय फुलं पांढरं दिसायला ओपन झाल्यावर.
हे पहा बरं, या फांदीवर आता इतक्या संत्र्याचं काय काम आहे.